दुसरीकडे लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. रविवारी संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी निवडणुकीच्या तारखांची घोषणा करण्यात आली. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक कुणाच्या फायद्याची ठरणार, ग्रह ताऱ्यांच्या स्थितीचा निवडणुकीवर कसा प्रभाव पडणार, किती प्रभाव पडणार, यावरनं आता तर्कवितर्क लढवले जात आहेत.
लोकसभा निवडणुकीवर राहूचा प्रभाव, काय असेल निवडणुकीचा निकाल? निवडणुकीत कोण कुणावर पडणार भारी? लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. रविवारी संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी निवडणुकीच्या तारखांची घोषणा करण्यात आली. ज्योतिषशास्त्रानुसार निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर झालं त्यावेळची रास होती सिंह. सिंह राशीत चंद्रानं प्रवेश केलेला होता. याच वेळी दक्षिण भारतात राहू काळ होता. त्यामुळे याचा निवडणुकीवर किती प्रभाव पडेल यावरून आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. सिंह रास ही स्थिर स्वभावाची रास मानली जाते. तिचा स्वामी सूर्य आहे. यातून प्रशासन निवडणूक प्रक्रियेवर प्रभावी राहील हे स्पष्ट होत आहे. याचाच अर्थ विरोधकांना प्रचंड संघर्ष करावा लागेल. त्यामुळे विरोधकांना संपूर्ण निवडणूक काळात प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकणं फायद्याचं ठरेल. निवडणुकीच्या तारखा घोषित होत असताना चंद्राचा केतू अश्विनी नक्षत्रात होता. त्याचा निवडणुकीवर विशेष प्रभाव पडेल. जो कोणताही पक्ष किंवा आघाडी सत्तेत येईल त्यांच्याकडे चांगलं बहुमत असेल. लग्न वक्रात चंद्र भाग्यस्थानी असल्यामुळे मतदान हे भावनिक मुद्द्यांवर आणि विश्वासावर होईल. याशिवाय मतदानाचं प्रमाण अपेक्षेपेक्षा जास्त असेल हेही यातून सूचित होत आहे. या निवडणुकीत जातपात, धर्म, समाजाचं राजकारण अधिक प्रभावी असेल. त्या तुलनेत राष्ट्रवादाचा मुद्दा दुय्यम स्थानी असेल. व्यक्तिवादाला पुन्हा एकदा या निवडणुकीत महत्त्व असेल. निवडणूक आयोगानं ज्यावेळी निवडणुकांची घोषणा केली तो काळ सत्ताधारी पक्षाची सकारात्मकता वाढवणारा आहे. त्यामुळे विरोधकांसमोर ही निवडणूक आव्हान असेल. लग्न कुंडलीनुसार यावेळी फोडाफोडीचं राजकारण कमी असेल. बहुतांश करून कार्यकर्ते आणि नेते आपल्या पक्षासोबतच राहतील. शनी केतू विद्या आणि बुद्धीच्या स्थानात असल्यामुळे निवडणूक काळात अनेक अफवांना पेव फुटतील. त्यामुळे जनतेच्या मनात नेमकं काय चाललंय हे सांगणं राजकीय विश्लेषकांना कठीण होऊन बसेल.
हा त्या त्या पक्षाच्या प्रमुखाच्या पत्रिकेप्रमाणे निर्णय करावा लागेल आणि त्या त्या पक्षप्रमुखाची पत्रिका जशी असेल त्याप्रमाणे त्या राहुकालाचा परिणाम त्या व्यक्तीला म्हणजे त्या पक्षाला मिळेल. आम्ही या ठिकाणी मेषेचा रवी हा सत्तेचा कारक ग्रह असतो आणि उच्च राशीत असतो आणि त्याचा राहूशी संबंध येतो. त्यामुळे रवीचा विचार या ठिकाणी केला तर राहू आणि रवीचा विचार केला तर राहूचा सिंह राशीत येणारे, मेष राशीत रवी येणारे म्हणजे आता नवपंचम होणारे. त्यामुळे जी सत्ताधारी पक्ष आहे त्याला काही प्रमाणात फायदा होण्याची शक्यता निर्माण होते.
अर्थात ज्योतिषशास्त्रानुसार निवडणुकीबाबत हे सगळे अंदाज वर्तवले गेले असले तरी यावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्नच आहे. शेवटी निवडणूक काळात मतदार हाच खरा राजा असतो आणि देशाचं भविष्य त्याच्याच हातात असतं.
त्यामुळे ज्योतिषशास्त्राचे हे अंदाज कितपत खरे ठरतात हे पाहण्यासाठी तेवीस मे पर्यंत वाट पाहावी लागेल. Amol Kavitkar, Saam T V, Pune.